हे श्री हरी कृष्ण भगवान, बघा माझा मुलगा आहे, साक्षात जगतपाल, जगत विश्वान, जगत निर्माण करणारा. त्याच्या जे असू आतरून नातं लावलंय की मुलाचं. काना, हे श्रीहरी, काय भाऊ बाबा, बघा पोटच्या मुलाला तरी नाही दिलं तर राग येणार, केलं तर तरी राग येणार. दिलं पोटच्या मुला दिलं तर चांगलं लागेल, पण भगवान असे आहे की तुम्ही द्या अगर नको द्या, फक्त प्रेम द्या. मुखाने जर तुम्ही श्रीहरी श्रीमद नारायण बोलले तरी हरे कृष्णा हरे राम. मग भगवंताशी नातं लावा खरी. भगवंताचे करता आणि करवित आहे, बाकी सगळी माया आहे सगळी विश्वाची ना, सगळी स्वार्थी आहे. म्हणून भगवंताला जीव लावा, भगवंताचं स्मरण करा, त्यालाच हे करा. एक देवच असा आहे की तो भक्ताचं रक्षण करत असतो आणि क्षणोक्षणी आवाज दिला की तो आपल्या हाकेला धावत असतो. म्हणून ओम नमः शिवाय, हर हर महादेवा, गणपती बाप्पा, माझी आई, आई जगाची माता जगदंबिका, आई साहेब, Aai Bhagvati, आई साहेब.